नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण सर्व आतुरतेने वाट पाहत असलेल्या तुकडेबंदी कायद्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. नेमका हा बदल काय आहे? महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांनी 15 मार्च 2024 रोजी जाहीर केलेल्या पत्रानुसार नेमका तुकडेबंदी कायद्यामध्ये कोणकोणते बदल करण्यात आलेले आहे आणि तुम्हा आम्हाला कोणकोणत्या गोष्टीमध्ये तुकडेबंदी कायद्यामध्ये बदल केल्यामुळे दिलासा हा मिळाला आहे, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांनी 15 मार्च 2024 रोजी जाहीर केलेल्या परिपत्रकानुसार मुंबईत धारणा जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबतचे नियम 1959 मधील सुधारणा लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला असून तसे राजपत्र 14 मार्च 2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तुकडेजोड तुकडेबंदी कायद्यातील सुधारणा अधिनियमातील तरतुदी आता आपण एक एक करून समजून घेऊया. मुंबई धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबतचे नियम 1959 मध्ये सुधारणाबाबतचे प्रारूप अधिसूचना दिनांक 14 जुलै 2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्या संदर्भात प्राप्त सूचना, आक्षेप यास अनुसरून सदर नियम अंतिम करण्यात आले असून त्याबाबतची अधिसूचना 14 मार्च 2024 रोजी शासनाने राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासन याद्वारे मुंबई धारणा जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबतचे नियम 1959 यामध्ये आणखी सुधारणा करण्यासाठी पुढील नियम करीत असून या नियमास अनुसरून हे बदल राहणार आहे. मुंबई धारण जमिनीचे सुधारणा करण्यासाठी पुढील नियम करत असून या नियमास मुंबई धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा नियम 2024 असं म्हटलं जाणार आहे. मुख्य नियम मुंबई धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबतचे नियम 1959 या मजकुराऐवजी आता महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबतचे नियम असा या कायद्याचा नवीन नाव हे असणार आहे.
कायद्यामधील नवीन करण्यात आलेल्या तरतुदीनुसार विहिरींसाठी, शेतरस्त्यांसाठी, सार्वजनिक प्रयोजनांसाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या शिल्लक जमिनींसाठी, त्यासोबतच व्यक्तिगत लाभासाठी केंद्र किंवा राज्य शासनाच्या ग्रामीण घरकुल योजनांच्या प्रयोजनासाठी जमिनींच्या हस्तांतरणासाठी अनुदेय असणार आहे. म्हणजेच मित्रांनो, हा जो काही अधिनियम आहे किंवा या काही ज्या सुधारणा आहेत त्या विहिरींसाठी, शेतजमिनींच्या जाणाऱ्या रस्त्यांसाठी, जे काही विविध प्रकल्पांसाठी सरकार जमीन अधिग्रहित करत असतं, त्यावेळेस जर काही जमिनींचा भाग उरत असेल त्यासाठी आणि ज्या काही घरकुल योजना आहेत त्यांच्या जमिनींसाठी हा नियम किंवा तुकडेबंदी मधील ही सुधारणा लागू असणार आहे. मुख्य नियमांच्या नियम 2 मधील खंड अ नंतर अ 1 शेतरस्ता याचा अर्थ मुख्यत्वे करून शेतीच्या कामासाठी वापरला जाणारा रस्ता असा असणार आहे. त्यानंतर विहीर याचा अर्थ व्यक्ती किंवा व्यक्तींद्वारे भूजलाचा शोध घेऊन किंवा निष्कर्षण करण्यासाठी खोदलेली विहीर असा हा घेण्यात येणार आहे. त्यासोबतच विहिरीकरता जमिनीची आवश्यकता असेल तर, जर शेतरस्त्यांकरता जमिनीची आवश्यकता असेल तर, आणि जर सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर शिल्लक राहिलेली लगतची जमीन प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असेल तर, आणि जर व्यक्तिगत लाभार्थ्यांसाठी केंद्र किंवा राज्याच्या ग्रामीण घरकुल योजनांच्या प्रयोजनासाठी आवश्यकता असेल तर या अधिनियमाद्वारे मंजुरीही देण्यात येणार आहे. आता आपण एक एक करून समजून घेऊया की विहिरीकरता जर जमिनीचा तुकडा होत असेल तो कशा पद्धतीने त्याला मान्यता मिळणार आहे आणि त्याकरताची पूर्ण प्रक्रिया ही काय असणार आहे. जमिनींच्या हस्तांतरणाचा अर्ज नमुना 12 मध्ये करण्यात येईल. अर्जासोबत पाण्याची उपलब्धता नमूद केलेले भूजल सर्वेक्षण व विकास अभिकरण यांनी दिलेले ना हरकत प्रमाणपत्र आणि विहीर खोदण्याची परवानगी जोडण्यात येईल आणि विहिरीसाठी आवश्यक असलेल्या जमिनींचा भू निर्देशांकाचा अंतर्भाव त्या अर्जामध्ये आपल्याला करावा लागणार आहे. विहिरीकरता अशा जमिनींच्या प्रस्ताव खरेदीदाराने किमान प्रमाणभूत क्षेत्र धारण केलेले असणं आवश्यक आहे. जिल्हाधिकारी विहिरीकरिता कमाल 5 आर क्षेत्र असलेल्या अशा जमिनींच्या हस्तांतरणाला मंजुरी देतील. म्हणजेच आपल्याला विहिरीसाठी जर जागा खरेदी करायची असेल तर आपल्याला जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज करावा लागेल आणि विहिरीकरता जमीन खरेदी करत असताना आपल्याला कमीत कमी 5 आर म्हणजे 5 गुंठे जमीन खरेदी करणं अनिवार्य असणार आहे.
त्यासोबत जिल्हाधिकाऱ्यांच्या अशा मंजुरी आदेशामध्ये विहिरीसाठी हस्तांतरित करण्याचा प्रस्ताव असलेल्या जमिनीच्या भूसहनिर्देशांकाचा समावेश असेल. उक्त जमिनीच्या विक्री खतासोबत जिल्हाधिकाऱ्यांचा मंजुरी आदेश हा सोबत जोडण्यात येईल. अशा जमिनींची विक्री खतावर विहिरीच्या वापराकरता मर्यादित अशी नोंद अशा जमिनीच्या 7/12 उतार्याच्या शेरा स्तंभात म्हणजे इतर हक्कात ही करण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण 5 गुंठे जमीन शेतीसाठी खरेदी करू शकतो, तेवढी अट शासनाने शिथिल केलेली आहे. पण ती 5 गुंठे जमीन आपण खरेदी केल्यानंतर ती आपल्याला जी काही जमीन आहे ती फक्त विहिरी करताच वापरता येणार आहे. त्यासोबतच आता शेतरस्त्यासाठी जमीन तुकडेबंदी कायद्यामध्ये कशा पद्धतीने दिला गेला आहे ते बघूया. अशा जमिनीचे हस्तांतरण करण्याचा अर्ज नमुना 12 मध्ये करण्यात येईल आणि त्यासोबत प्रस्तावित शेतरस्त्याचा कच्चा नकाशा आपल्याला अर्जासोबत जोडण्यात यावा लागेल. आपला जो काही नमुना 12 नंबर आहे तो आपण ह्या व्हिडिओच्या शेवट देणार आहोत आणि त्याची डाउनलोडिंगची लिंक ही आपण देणार आहोत. तिथे आपण तो अर्ज डाउनलोड करून जो काही प्रस्तावित अर्ज हा आपण वापरू शकतात. ज्या जमिनीवर शेतरस्ता प्रस्तावित आहे त्या जमिनीचे भूसनिर्देशांक आणि ज्या रस्त्याला प्रस्तावित शेरा रस्ता जोडण्यात येत आहे त्या जवळच्या विद्यमान रस्त्याचा तपशील जोडण्यात येईल. ब शेतरस्त्यासाठी अशा जमिनींचा प्रस्ताव खरेदीदाराने शेतरस्त्याचा वापर करण्याचे प्रस्तावित असलेल्या जमिनीलगत किमान प्रमाणभूत क्षेत्र धारण केलेले असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा प्रमाणभूत क्षेत्राचा उल्लेख हा येणार आहे. आता नेमकं प्रमाणभूत क्षेत्र किती आहे, प्रमाणभूत क्षेत्राबाबतच्या अटी नियम काय आहेत याविषयी सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपण यापूर्वी बनवला आहे. तो व्हिडिओ आपण नक्की जाऊन पहा. त्याची लिंक आपल्याला I button मध्ये आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तेथे जाऊन आपले प्रमाणभूत क्षेत्राबाबतचे जे काही ज्ञान आहे आपण ते घेऊ शकता. आता आपण पुढे बघूया. जो काही शेतरस्त्यासाठीच्या जमीन खरेदीचा अर्ज प्राप्त झाल्यानंतर जिल्हाधिकारी ज्या जमिनीवर शेतरस्ता प्रस्तावित आहे त्या जमिनीच्या आणि त्याच्या लगतच्या विद्यमान रस्त्याची असलेल्या जोडणीचा भूसनिर्देशांकाचा अंतर्भाव असलेला तहसीलदारांचा अहवाल हा मागवतील. तहसीलदारांचा असा अहवाल प्राप्त झाल्यानंतर जिल्हाधिकारी शेतरस्त्यासाठी अशा जमिनींच्या हस्तांतरणास मंजुरी देतील. जिल्हाधिकाऱ्यांच्या अशा मंजुरी आदेशामध्ये शेतरस्त्यासाठी हस्तांतरित करण्याचा प्रस्ताव असलेल्या जमिनीच्या भूसनिर्देशांकाचा समावेश असेल. अशा जमिनींच्या विक्री खात्यासोबत जिल्हाधिकाऱ्यांचा मंजुरी आदेश हा जोडणं आवश्यक असणार आहे. अशा जमिनींच्या विक्री खतानंतर नजीकच्या जमीनधारकांच्या वापराकरिता शेतरस्ता खुला राहील अशी नोंद अशा जमिनीच्या सातबारा उतार्याच्या इतर हक्कात ही करण्यात येणार आहे.
हे झाले शेतरस्ता आणि विहिरी करता. आता तिसरा जो मुद्दा आहे, सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादनानंतर जी काही किंवा थेट खरेदी केल्यानंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या शिल्लक जमिनींच्या हस्तांतराच्या अर्जासोबत भूसंपादनाचा अंतिम निवाडा किंवा कमी जास्त पत्रक जोडण्यात येईल. जिल्हाधिकारी अर्जासोबत जोडलेली दस्तऐवजांची पडताळणी केल्यानंतर सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर राहिलेल्या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या अशा शिल्लक जमिनींच्या हस्तांतरणास मंजुरी देऊ शकतील. त्यासोबत घरकुल योजनांच्या प्रयोजनार्थ जिल्हाधिकारी नमुना 12 मधील अर्ज प्राप्त झाल्यानंतर व्यक्तिगत लाभार्थ्यांसाठी केंद्रीय किंवा राज्य ग्रामीण घरकुल योजनांच्या प्रयोजनार्थ आवश्यक असलेल्या जमिनींच्या हस्तांतरणाला मंजुरी देण्यापूर्वी जिल्हा ग्रामीण विकास अभिकरणाने अशा ग्रामीण घरकुल योजनांचा लाभार्थी म्हणून अर्जदाराची ओळख पटवण्यात आली आहे याची खात्री करतील. जिल्हाधिकारी ग्रामीण घरकुलासाठी प्रत्येक लाभार्थ्याला कमी 1000 चौरस फुटांपर्यंत अशा जमिनींचे हस्तांतर करण्यास मंजुरी देऊ शकतील. जिल्हाधिकारी व्यक्तिगत लाभार्थ्यांकरिता केंद्रीय व राज्य ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनार्थ आवश्यक असलेल्या जमिनींच्या हस्तांतरणाला मंजुरी देतील. जर अशा जमिनीवर निवासी वापर अनुज्ञेय असेल आणि महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम 1966 आणि त्याखालील विकास नियंत्रक विनियमाच्या तरतुदीनुसार विहित तरतुदींचा पोहोच रस्ता उपलब्ध असेल तर केवळ मंजुरी देतील. जिल्हाधिकाऱ्यांच्या अशी मंजुरी आदेशामध्ये वर नमूद केलेल्या योजनेकरिता हस्तांतरित करण्याचे प्रस्तावित केलेल्या जमिनीच्या भूनिर्देशांकाचा समावेश असेल. अशा जमिनींच्या विक्री खतासोबत जिल्हाधिकाऱ्यांचे मंजुरी आदेश हा जोडण्यात येतील. तर मित्रांनो, हे झालं शेतरस्ता, विहिरी करता, घरकुला करता आणि सरकारने एखादी जमीन खरेदी केल्यानंतर जो काही भूभाग शिल्लक असतो त्या करतींचा तुकडेबंदी कायद्यामध्ये करण्यात आलेले बदल आता आपण बघितले. पण हे जे काही बदल आहे ते बदल हे कोणकोणत्या अटींच्या अधीन, हे जे काही बदल केलेले आहे ते बदल कोणकोणत्या अटींच्या अधीन राहून केलेले आहे तेही आपण समजून घेऊया. तुकडे जोड तुकडेबंदीमधील कायद्यातील सुधारणा या खालील अटींच्या अनुज्ञेय असतील किंवा खालील अटी या त्यांना लागू असणार आहे. विहिरीसाठी, शेतरस्त्यासाठी व व्यक्तिगत लाभार्थ्यांसाठी केंद्र किंवा राज्य ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी जमिनींच्या हस्तांतरणासाठी जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी केवळ 1 वर्षासाठी वैध असेल आणि अर्जदाराच्या विनंतीवरून पुढील 2 वर्षासाठी केवळ आणखी मुदतवाढ देण्यात येईल. म्हणजे ही जी काही मंजुरी असेल ती पहिल्यांदा 1 वर्षासाठी आणि मुदतवाढ मागितल्यानंतर 2 वर्षासाठी देईल. त्या कालावधीमध्ये जो काही असेल आपल्याला विहिरीचं, शेतरस्त्याचं किंवा घरकुलाचं काम करणं अनिवार्य राहील. जर त्या कालावधीत आपण काम करू शकलो नाही किंवा घेतलेल्या मुदतवाढीमध्ये आपण जर काम केलं नाही तर ती जी काही मंजुरी आहे ती प्रारंभापासून रद्द करण्यात येईल आणि आपल्याला त्याचा कोणताही लाभ मिळणार नाही. याकरता आपण जर अशा पद्धतीची मंजुरी घेतली, ती विहिरीसाठी असो, शेतरस्त्यासाठी असो, घरकुलासाठी असो, यापैकी कोणत्याही कारणासाठी असेल तर आपल्याला 1 वर्षाच्या आत किंवा जर आपण मुदतवाढ मिळवली तर 2 वर्षाच्या आत आपल्याला त्या ज्या कारणासाठी घेतली त्या कारणासाठी वापर करणं अनिवार्य असणार आहे. त्यासोबतच अर्जदारास विहीर किंवा शेतरस्ता बांधल्यानंतर जमीन जिल्हाधिकाऱ्यांच्या पूर्व परवानगीने आणखी केवळ त्याच जमिनीसाठी वापरासाठी हस्तांतरित करता येईल. त्यासोबतच मित्रांनो, आता जो काही नमुना नंबर 12 आहे तो कशा पद्धतीने भरायचा याविषयीचा आपण सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ हा पुढे बनवणार आहोत, कारण की ह्या व्हिडिओची लेंथ खूप मोठी होऊ शकते. याकरता आपण नमुना नंबर 12 कशा पद्धतीने भरावा, विहिरीसाठी असेल, शेतजमिनीसाठी, रस्त्यासाठी असेल, घरकुलाच्या बांधकामासाठी असेल तर आपण कशा पद्धतीने अर्ज करून परवानगी मिळू शकतो या विषयाचा सविस्तर व्हिडिओ लवकरच आपल्या पुढे दाखल करण्यात येईल. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.